खरं तर आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानते. जनतेनेच मुळात ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आता एवढं मी बूथ वाईज फिरले, प्रचारही केला, पण सगळी सर्वसामान्य माणसांच्या चेहऱ्यावर मला खूप हसू दिसलं आणि आनंद दिसला. त्यामुळे त्यांचे मी प्रथम आभार मानते सर्व मतदार बंधू भगिनींचे. आणि विजय आपलाच होईल. सर्वसामान्य जनता हीच आपली नेता आहे आणि सर्वसामान्य हा विजय फक्त आपला म्हणजे शरददादांचा नाही, हा विजय म्हणजे फक्त शरददादांचा नाही, सर्वसामान्य जनतेचा विजय आहे, हेच मला तुम्हाला सांगायला आवडेल.
शरद दादांवर मोठ्या प्रमाणात चिखलफेक करण्यात आली होती. तुम्ही त्या दिवशी बोलताना तुम्ही भावनिक झाला होतात. आता तुमच्या काय भावना आहेत?
नाही, आता मी माझ्या भावना आत्ता नाही सांगणार, 23 तारखेला कदाचित मी त्या भावना सांगेन.
आमदार अतुल बेनके यांनी दावा केला की जे त्यांच्यावरती आरोप करण्यात आले, 23 तारखेनंतर विरोधकांची पळता भुई थोडी होईल.
मला अतुल बेनकेंविषयी काहीच बोलायचं नाही आज, म्हणजे त्या बोलण्यासारखं नाही पण येते, म्हणजे बोललं कोणावर जातं त्यातले ते माझ्यासाठी एवढे महत्त्वाचे नाही, म्हणून नाही बोलायचं. काही बोला जनतेविषयी मी सांगते की त्यांनी दादांना भरभरून प्रेम दिले आणि मी हे स्वतः डोळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्यामुळे मी जनतेची आभारी आहे, मी खूप कृतज्ञ आहे आणि मी त्या कायम त्यांच्या ऋणात राहील.
नारायणगावमधून कसा प्रतिसाद होता?
नाही, नारायणगावमधून पण छान प्रतिसाद होता आणि प्रत्येक गावातून छान प्रतिसाद होता. दादांनी जे पेरलं ते उगवणार दादा.